नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. जिल्ह्याची मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सातारा जिल्हा परिषदेच्या जिल्हा परिषद गट आणि गणाची रचना काल दिनांक 14 जुलै रोजी घोषणा करण्यात आलेली आहे आणि यानंतर संपूर्ण जिल्हाभरातील जे इच्छुक संभाव्य चर्चेतील उमेदवार आहेत यांच्यामध्ये आता मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. अद्यापही जरी आरक्षण निश्चिती नसली तरी इच्छुकांच्या मात्र आता नावे चर्चेला येऊ लागले आहेत. आगामी 21 जुलैपर्यंत हरकती नोंदवण्यात येणार आहेत. यानंतर अंतिम मान्यता देण्यात येणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा याची अंतिम रचना प्रसिद्ध केली जाणार आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची आणि त्यानंतर जिल्हा परिषदेचे आरक्षण हे जिल्हा पातळीवरून तर पंचायत समितीच्या गणांचे आरक्षण हे तालुका पातळीवरून या ठिकाणी निश्चित होणार आहे आणि यानंतरच खऱ्या अर्थाने मोर्चे बांधणीला वेग येणार आहे. फलटण तालुक्यात आता जिल्हा परिषदचा 8वा गट या ठिकाणी तयार झाला आहे. यामध्ये वाठार निंबाळकर या 8व्या गटाचा समावेश आहे. तर 2 पंचायत समितीचे गण ही नव्याने तयार झालेले आहेत. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही आजपासून जिल्हा परिषद गटनिहाय संभाव्य चर्चेतील उमेदवार कोण आहेत, वेगवेगळ्या पक्षातील संभाव्य चर्चेतील उमेदवार कोण आहेत हे आम्ही पाहणार आहोत. आजचा पहिला जिल्हा परिषद आहे तो बरड जिल्हा परिषद गट. बरड जिल्हा परिषद गटाचा विचार केला तर पूर्वी जिल्हा परिषद कोळकी गटातील सर्व गावे या जिल्हा परिषद गटामध्ये आहेत. 1991 साली बरड जिल्हा परिषद हे या गटाचं नाव होतं. मात्र कोळकी येथील लोकसंख्या वाढल्यानंतर बरड जिल्हा परिषद गटाचे नाव कोळकी झाले होते. पुन्हा एकदा आता बरड जिल्हा परिषद गटाचे नाव पुन्हा एकदा झालेले आहे. यामध्ये आता बरड जिल्हा परिषद गटामध्ये बरड पंचायत समिती गण आणि दुधेबावी पंचायत समिती गण या दोन गणांचा समावेश आहे. या गटामध्ये जिल्हा परिषद बरड गटामध्ये एकूण 14 गावे आहेत. यापैकी बरड पंचायत समिती गणामध्ये 5 गावे तर दुधेबावी पंचायत समिती गणामध्ये 9 गावांचा समावेश आहे. आता आपण पाहूया थेट या जिल्हा परिषद गटामधील संभाव्य चर्चेतील इच्छुक उमेदवारांची नावे पाहूयात. यापूर्वी सर्वात महत्त्वाचं हे राहणार आहे की जे दोन्हीही राजे गट असतील किंवा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा गट असेल यांच्या माध्यमातून माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत शिवांजली राजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर यांच्या नावांची चर्चा सातारा फलटण तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गटातून होत आहे. हे संभाव्य उमेदवार सर्व जिल्हा परिषद गटामध्ये असताना या व्यतिरिक्त जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी कोण आहेत संभाव्य इच्छुक उमेदवार जे जिल्हा परिषद बरड गटातून, ते आपण आता पाहणार आहोत. यामध्ये बरड जिल्हा परिषद गटामधून सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माणिकराव सोनवलकर पाटील, त्याचबरोबर ॲडव्होकेट अक्षय सोनवलकर जे हे दोन्हीही संभाव्य उमेदवार दुधेबाव येथील आहेत. त्याचबरोबर लक्ष्मण सोनवलकर जे भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते हे राष्ट्रीय समाज पक्षाकडून संभाव्य चर्चेतले उमेदवार आहेत. भारतीय जनता पक्षा युवा मोर्चाचे फलटण तालुका अध्यक्ष तसेच संतोष गावडे पाटील ज्यांची नुकतीच राज्य परिषदेवरती नियुक्त झाले आहेत, ते इच्छुक संभाव्य चर्चेतील उमेदवार आहेत. त्याचबरोबर राजे गटाकडून फलटण तालुका सहकारी दूध संघाचे चेअरमन धनंजय पवार हेही चर्चेतले उमेदवार आहेत. त्याचबरोबर राजुरी ग्रामपंचायतचे माजी सरपंच डॉक्टर बाळासाहेब सांगळे, त्याचबरोबर सेवानिवृत्त नायब तहसीलदार बरड येथील बापूराव लंगुटे, त्याचबरोबर मंजोडी ग्रामपंचायतचे माजी सरपंच हनुमंत आटोळे, बरड ग्रामपंचायतचे विद्यमान लोकनिर्वाचित सरपंच प्रकाश लंगुटे, त्याचबरोबर बरड येथील सेवानिवृत्त ग्रामविकास अधिकारी प्रभाकर लंगुटे, निंबळक येथील युवा नेते मेघराज भाऊ नाईक निंबाळकर, त्याचबरोबर निंबळक येथील ज्येष्ठ नेते काशीराम मोरे, वडले येथील युवा नेतृत्व रणजित सोनवलकर, त्याचबरोबर नाईकमोड येथील ज्येष्ठ कार्यकर्ते यशवंत कारंडे, तिरवाडी ग्रामपंचायतचे माजी सरपंच नानासाहेब काळोखे, त्याचबरोबर युवा नेतृत्व महेश सोनवलकर यांच्या घरातील उमेदवार ही या ठिकाणी इच्छुक राहू शकतो, चर्चेतील नाव आहे. त्याचबरोबर दुधेबावी येथील राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते भाऊसाहेब सोनवलकर, जावली ग्रामपंचायतचे माजी सरपंच माजी उपसरपंच दादासाहेब ठोंबरे, त्याचबरोबर शेरे शिंदेवाडी ग्रामपंचायतचे माजी सरपंच संदीप बुदनवर आदी इच्छुकांची नावे आता चर्चेत येत आहेत. गावागावामध्ये चर्चा रंगू लागल्या आहेत. हे सर्व चर्चेतील उमेदवार जरी असले तरी जिल्हा परिषदेचे आरक्षण आगामी काही दिवसांमध्ये सातारा येथून जाहीर होणार आहे. यामध्ये महिला पुरुष निम्मे जिल्हा परिषद गट हे महिलांसाठी राखीव राहणार आहेत, तर त्याचबरोबर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, त्याचबरोबर इतर मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिला हेही आरक्षण जिल्हा पातळीवरून जाहीर होणार आहे. त्याचबरोबर पंचायत समितीसाठी 16 गण आहेत. यामध्येही मागासवर्गीय आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, हेही त्याचबरोबर सर्वसाधारण महिला आरक्षण हेही या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. हे सर्व जरी होणार असले तरी सध्या तरी मात्र गट आणि गणाच्या रचनेनंतर इच्छुकांच्या नावांची जोरदार चर्चा आता तालुक्यामध्ये रंगू लागली आहे. फलटण तालुक्यामध्ये राजे गट, भारतीय जनता पक्ष, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रीय समाज पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, त्याचबरोबर काँग्रेस, इत्यादी RPI असेल, वंचित बहुजन आघाडी असेल इत्यादी पक्षांची कार्यकर्ते मोठ्या संख्येने कार्यरत आहेत. हे सर्व आता गटाच्या आणि गणाच्या रचनेनंतर या ठिकाणी आता सर्वच कार्यकर्त्यांनी मोर्चे बांधणीला आता वेग आला असून इच्छुकांची नावे आता चर्चेत येऊ लागले आहेत. एकमेकांमध्ये आता लॉबिंग सुरू झालेले आहेत. आगामी काळामध्ये आता काय आरक्षण पडतंय आणि त्यानंतरच प्रत्यक्षात आणखी जोरदार मोर्चे बांधणीला वेग येणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या पंचायत समिती गणामधून कोण उमेदवार इच्छुक आहे, त्याचबरोबर कुणाला उमेदवारी मिळू शकते, त्याचबरोबर तुमच्या जिल्हा परिषद गटामधून कोण उमेदवार इच्छुक आहे, कोणाला उमेदवारी मिळू शकते, तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर तुम्ही जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.